सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक डिझाईन्स. तासगाव तालुक्यात पाचव्या मैलावर पारधी युवकाचा खून, डोक्यात कुऱ्हाड घातल्याची प्राथमिक माहिती समोर. तालुक्यात आणखी एक खुनाची घटना उघडकीस आली. आज दिनांक 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पाचव्या मैलावर पारधी युवकाचा खून झाल्याचे समोर आले. डोक्यात कुऱ्हाड घातल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला असून थोड्या दिवसापूर्वीची खुनाची बातमी ताजी असतानाच तालुक्यात झालेल्या आणखीन एका खुनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. तासगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन फॉरेन्सिक लॅबच्या टीमलाही पाचारण करण्यात आले होते. पुढील रिपोर्टसाठी आवश्यक नमुने संकलित करण्यात आले. घटनास्थळी पंचनामा झाल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत झालेल्या व्यक्तीचे नाव चेतन उर्फ बुलेट पवार, वय वर्षे 45 असून संशयित आरोपी सुरेश चंदू मलमे, राहणार नागाव निमणी अशी नावे आहेत. किरकोळ कारण व शिवीगाळ केल्याच्या रागातून डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पुढील तपास तासगाव पोलीस करीत आहेत. तासगाव प्रतिनिधी अनिल साळुंखे. सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, तासगाव. आमचा पत्ता: मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.